यवतमाळच्या आर्णी जवळील कोपरा येथे पालकमंत्री संजय राठोड यांच्या वाहनाने बुलेट पिकअप वाहनाला दिली जोरदार धडक. धडकेत बुलेट पिकअप वाहनाचा चालक गंभीर जखमी. पोहरागडवरून यवतमाळकडे पालकमंत्री संजय राठोड जात असताना दिग्रस ते आर्णी मार्गावर असलेल्या कोपरा गावाजवळ पालकमंत्र्यांच्या वाहनाने समोरच्या वाहनाला धडक दिल्याने मालवाहतूक बोलेरो पिकअप पलटी झाली आणि त्यातील चालकाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. पालकमंत्र्यांचा वाहनाचा समोरचा भाग संपूर्ण चकणाचूर झाला आहे. हा अपघात एवढा भीषण होता की पालकमंत्र्यांच्या वाहनाच्या धक्के समोरचा बोलेरो पिकअप मालवाहतूक वाहन जागीच पलटी झाले. हा अपघात दोन वाजून दहा मिनिटांनी झाल्याची माहिती समोर येत आहे. मागून दिलेली ही धडक इतकी जोरदार होती की बुलेट पिकअप मालवाहतूक वाहन पलटी होऊन त्याचा चालक जखमी झाला. तर राठोड यांचे वाहनाचा समोरील भाग चकणाचूर झाला आहे. या वाहनातील एअरबॅग उघडल्याने मंत्री राठोड व चालक सुदैवाने बचावले.
लागू नये ना.